नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare Lohare आपले C S C G R माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, एस टी महामंडळामध्ये या ठिकाणी शिपाई असेल, सहाय्यक असेल किंवा लिपिक असेल, वीज तंत्री असतील, प्रभारी व इतर पदासाठी या ठिकाणी I T I pass विद्यार्थ्यासाठी, बारावी पास विद्यार्थ्यासाठी, पदवीधर आणि दहावी पास विद्यार्थ्यासाठी या ठिकाणी जॉब निघालेले आहेत मित्रांनो. तर याचा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी आता आपण बघणार आहोत. परंतु त्या जर अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जर या ठिकाणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. चला तर मग आता आपण आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी आपण बघू शकता की आपल्या लॅपटॉपवरच्या स्क्रीनवरती एस टी महामंडळमध्ये या ठिकाणी भरती निघालेले दोन हजार चोवीस शिपाई असेल, सहाय्यक असेल ह्याचा हा. तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळमध्ये दहावी बारावी उत्तीर्ण उमेदवारासाठी या ठिकाणी भरती होणार आहे. तसेच एस टी महामंडळ महामंडळ भरती दोन हजार चोवीस मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सं संलग्न कौशल्य विकास रो रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग महाराष्ट्र शासन उपरोक्त योजना अंतर्गत महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ एस टी महामंडळ येथे रिक्त असलेल्या पदांच्या जागी जागा भरण्यासाठी या ठिकाणी नवीन भरती जाहीर करण्यात आलेली आहे. भरतीची जाहिरात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनाद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही भरतीमध्ये शिपाई असेल, सहाय्यक असेल, लिपिक असेल व इतर पदे भरली जाणार आहेत. दहावी बारावी I T I उती पदवी उत्तीर्ण असलेले उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. या भरतीचा संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिले आहे. त्याचे पीडीएफ त्याला काय लागणार आहेत. या ठिकाणी भरतीचा विभाग कुठला असणार आहे तर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ द्वारे ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्यानंतर त्याची श्रेणी कुठली असणार आहे तर या ठिकाणी स्टेट गव्हर्नमेंट अंतर्गत ही आपली भरती केली जाणार आहे. या ठिकाणी पदाचं नाव आहे मी आता सांगितल्याप्रमाणे लिपिक असेल, सहाय्यक असेल, शिपाई असेल, वीज तंत्री असेल व इतर पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. तसेच या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे दहावी पास, बारावी पास, I T I पदवी उत्तीर्ण असलेले या ठिकाणी विद्यार्थी या योजनेसाठी अर्ज करू शकतात आणि याची पी डी एफ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच अर्ज या ठिकाणी आपण ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्ज करणारा उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी आणि त्याच्याकडे डोमिसाईल प्रमाणपत्र म्हणजे अधिवास प्रमाणपत्र असणं बंधनकारक आहे. तसेच या ठिकाणी वयोमर्यादा ही अठरा ते पस्तीस वर्ष या ठिकाणी उमेदवाराला या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. तसेच या भरतीचा कालावधी या ठिकाणी सहा महिन्यासाठी या ठिकाणी आपल्याला असणार आहे. तसेच एकूण पदे या ठिकाणी अडुसष्ट पदे भरली जाणार आहेत. तसेच या ठिकाणी मासिक वेतन सहा हजार ते दहा हजार या दरम्यान आपली शैक्षणिक अर्हतेनुसार या ठिकाणी आपल्याला मासिक वेतन मिळणार आहे. आणि नोकरीचं ठिकाणी आपण या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यवतमाळ विभाग यामध्ये आपल्याला या ठिकाणी नोकरी भेटणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी अर्ज भरायचे असतील तर त्यांनी ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज भरू शकता. धन्यवाद.
रेकॉर्डिंग करा.